Hello friends, good afternoon. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आता वाजले दुपारचा 12:45 आणि आम्ही जरा खाली गेलो होतो बाजारपेठेत. थोडं इलेक्शनचा फॉर्म भरायचा होता, म्हणजे माझं आहे पण ते माहेरच्या नावाने, तर सासरच्या नावाने करायचं होतं, त्यासाठी फॉर्म भरायला गेली होती. थोडी एक दोन कामं होती ती पण करून आले. आणि आता घरी आल्यावर म्हटलं काय करावं, तर सुयोग बोलले चला आपण रानातून जरा फेरफटका मारून येऊया, काय रानभाजी आहे ती बघूया. तसं तर भारंगी टाकळा हे आपण खाल्लंच आहे आणि बाकीचे चितळं वगैरे सुद्धा अळंबीचे आपले व्हिडिओ आलेले आहेत. आणि आज बघूया म्हटलं अळू आणायला जाऊया. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. बकऱ्या तर आल्या आहेत वाड्यामध्ये, गुरं आपली मागेच आहेत अजून, रानामध्ये चरतायत. तर आता जाता जाता ती पण दिसतील. आणि माझ्या माऊचं म्याव म्याव चालू आहे, तिला बाहेर ठेवत नाही कारण आता ना कुत्रे येतात म्हणून. तर चला मग जाऊया, सुयोग मागे वाट बघतायत. आणि पाऊस नाहीये, म्हणजे होता मगाशी पण एक सर येऊन छोटीशी गेली, आता नाहीये. पाऊस नसला की हे बघा असं घसरायला होतं पटकन पाय. पाऊस नसला ना की चालायला बरं वाटतं. आणि आमची बाबीला लवकर जवळ बांधलायत काय हो? बाबीला आम्ही ना जरा आता लांब बांधत नाही, जवळच बांधतो. आणि दुपारी लवकर घेऊन पण येतो, लवकर म्हणजे 4 वाजता वगैरे, कारण की बाबीची डिलेवरी आता जवळ येते ना, त्यामुळे रिस्क घेत नाही जास्त. आणि सुयोग काय इथे गुरं आणि शेळ्यांना चरवायला आलेलेच असतात, तर 12:30 पर्यंत ते असतात. मध्येच एखादी परत फेरी पण होते बघण्यासाठी. सुयोग चल चल सांगतील, पण ना सांगितलं ना बाबा इकडे जरा उंच भाग आहे, हात द्या वगैरे, तर कधीच देणार नाही. पुढे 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 धावत बसतात.
अरे पण जिकडे आपण उतरू शकतो तिथे कशाला पाहिजे हात?
पण काय झालं,
अरे पण उतरायचं, उतरू शकतेस तिकडे उतरायचं.
तुमचा आधी आवाज येतोय की नाही काय माहिती नाही व्हिडिओमध्ये. सुयोगचा आवाज खूप छोटा आहे, छोटा म्हणजे ते हळूहळू बोलतात, त्यामुळे ना त्यांचा आवाज व्हिडिओमध्ये येत नाही.
हिला कशी
आणि आपल्याला प्रत्येक वेळेला कमेंट येते ज्या वेळेला हे व्हिडिओ करतात तेव्हा की आवाज येत नाही, आवाज येत नाही.
हा, माझ्या फोनलाच आवाज कमी आहे, माझ्या फोनला आवाज कमी आहे.
ह्यांच्या फोनला आवाज पण कमीच आहे, पण ते बोलतात पण खूप कमी, माझ्यासारखं असं मोठ्या मोठ्याने नाही बोलत, मी खूप मोठ्याने बोलते.
हा. अरे हिला कशी सवय झाली घाणेरडी, सगळ्या बाबतीत माझी मदत घ्यायची.
<laughs> मग आता तुमच्याशिवाय कोणाची मदत घेणार?
जिकडे पॉसिबल आहे तिकडे स्वतः स्वतः करायला बघ.
सुयोग बोलतात की <laughs> हिला सगळ्या बाबतीत माझी मदत घ्यायची सवय झाली, पण आता ह्यांच्याशिवाय मग कुणाची मदत घेणार मी?
हो. नाही, पण जिकडे पॉसिबल आहे तिकडे आपलं काम आपणच केलं पाहिजे ना. म्हणजे आता हे साध्या साध्या गोष्टीमध्ये तू मदत घेशील तर मग काय कसं होणार?
पण आता मला ती सवयच झाली आहे ना तशी पहिल्यापासून.
मला पण चारी बाजून कामं असतात.
मी एकटी आणि कुठे जायला पण मागत नाही, सुयोग बरोबरच जाते. आता त्याच्या आधी लग्नाच्या आधी सगळीकडे आई असायची सोबत, पप्पा असायचे, मग परत काय अडलं नडलं तर दादा तर असायचाच, पण आता ते लोक लांब आहेत म्हटल्यानंतर त्यांचीच मदत सारखी सारखी लागते. आणि मी ना एकटी वगैरे कुठे जायला मागत नाही, मला ना भीती वाटते. फक्त मी ऑफिसला जायची तेवढंच, म्हणजे माहेरी जेव्हा होती लग्नाच्या आधी तेव्हा माझं ऑफिस खूप जवळ होतं, म्हणजे 10-15 मिनिटावरती. लग्नानंतर तेव्हा पण स्टार्टिंगला ना खूप भीती वाटायची ट्रेननी जायला.
हा,
ट्रेनचा प्रवास वगैरे मला काहीच यायचा नाही, समजायचंच नाही मला काय. मग स्टार्टिंगला 1-2 दिवस ना दीर सोडायला यायचे अगदी ट्रेनच्या दरवाजापर्यंत आणि जायचे, कारण हे लवकर कामाला जायचे ना म्हणून.
त्याला प्लॅटफॉर्म तिकीट काढायला लागायचे.
हो, त्यांना रिक्षाची पण तिकीट, म्हणजे रिक्षाला पण पैसे 2 टाइम यायला जायला, परत प्लॅटफॉर्म तिकीट पण असं सर्व. नंतर मग मी शिकली बरोबर. पण आता पण ना मला मुंबईला जायचंय <laughs> आईकडे.
हो, तो आता माझ्यासमोर मोठा प्रश्नचिन्ह आहे, मी कशी जाणार मुंबईला?
<laughs> मला जायचं आहे पण ना मला भीती पण वाटते एकटीला जायला, ट्रेनमधून पण आणि बसमधून पण. बघूया आता. ह्यांना बोलली तर ह्यांना तर शक्य नाही ना, कारण की दोघं दोघं नाही जाऊ शकत. गुरं टाकून आमची.
अरे ढोपरा पण कर ना, हे बघ ना एकदम कमी आहे पाणी आज.
नको पर्यामधून सारखं सारखं पप्पा व्हिडिओ बघितला तर ओरडतात ते.
हे दाखवूच नको ना.
<laughs> आता तुम्ही बोलला तुम्ही दाखवणार, आता तुम्ही बोलला तुम्ही दाखवणार, काय दाखवू नको.
दाखव नको.
आणि मेन म्हणजे माझा ड्रेस भिजेल म्हणून नको.
थांब चल.
फिरून जाऊया चला तिकडून, त्या हायस्कूल हॉस्पिटलच्या इथून.
कुठून फिरून? अरे हे बघ ना पाणी केवढं ढोपरापेक्षा खाली आहे, छोटं आहे. बरं एवढा वळसा मारायला लय वेळ आहे.
मी शूट करते.
हा आता ये, काही नाही. प्रज्ञा नाही नाही म्हणून म्हणून पर्याय पार करून आले, एकदम टेन्शन मध्ये होती ती.
काय घाबर मला ना ते घसरतं विसरतं म्हणून भीती वाटते, दुसरं काय नाही.
हा, पाणी आज पाणी खूप कमी आहे पण.
हा जास्त नव्हतं, डोपराच्या पण खाली आहे.
हा,
हा बघा येतोय पाऊस.
तिच्या नखऱ्यामध्ये 15 मिनिटं लावला आणि तिकडून इकडे यायला.
<laughs> चला
पाऊस पण चालू झाला.
मग काय मला ना, चला पाऊस पण येईल.
छत्री.
एक तर भिजूच वाटत नाही, का माहितीये, कपडे सुकत नाहीत आणि नवीन ड्रेस काढलेला असला ना <laughs> की भिजूच नाही वाटत. काय ना
खैर खैराची काटे लागतात.
खैराचे काटे पण लागतात इथे खाली,
तर आता आपल्याला जायचं आहे ते मन्या राहतो तिकडे नाही, मन्या राहतो ह्या साईडला आणि आपल्याला जायचं आहे त्या बाजूला समोर.
त्याच्यात इथे वाड्याच्या इथे ना, त्यांच्या साईडला ना तिथे अळू चांगलं असतं म्हणून तिकडूनच आणतो.
हा चांगलं मिळतं. हे गाई ना ह्या साईडला आणणार पाहिजे, इकडे गवत मोठा आहे.
इथे पण त्या पर्यातून कशा येतील गाई?
हा इकडे गुरु जास्त नसतात, येतात ते तुझ्यासारख्या हे नाही घाबरत नाहीत त्यांना सवय असते फार तुम्ही.
<laughs> हो, गेल्या वर्षी बघितलं डॉली कशी घाबरत होती ती पर्यामधून.
टॉली त्यावेळी लहान होती.
मोबाईल भिजवाल माझा.
आणि गेल्या वेळी आम्ही काय काढली ती ही ना अळंबीच ना,
रोवणं
हा रोन रोन इथे बघा ह्या बांधावर काढली होती इथे.
आता नाही कुठे.
आता नाही अजून.
काय काय लोक बोलतात विषारी असतं, हे असतं, ते असतं कमेंटमध्ये.
ही ती ओळख पटवून आपण घ्यायची असते ती.
मी तेच बोल, म्हणजे आपण विषारी कसं काय खाणार आता, आपल्याला काय,
रानामध्ये खूप काही काही प्रकारचं असतं वेगवेगळ्या.
आम्हाला जरी कळलं नाही तरी सांगणारे आमचे असतात ना माणसं, आम्ही थोडी असंच काही खाणार आहे.
हो हो.
कारण आपण एक व्हिडिओ टाकला ना चुडियांचा, तर काही लोक एक दोन जणांची कमेंट आली की विषारी असतात खाऊ नका म्हणून.
हा. हम्म.
म्हटलं खाऊन आता आम्हाला झाले 4 दिवस.
हा.
आणि म्हटलं ते काय मन्या भाऊ ते इकडे 14 वर्षाचे असल्यापासून रानातच राहत आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
हम्म, हम्म. हो.
समोर पण 2 बाईक आहेत कोणतरी, पवार का घेते
ते बघा आता हे अशा अशा फिरत असतात बघा रानामध्ये.
मग त्या पण सगळं काय शोधत राहतात.
पवार काकी एक, पवार काकी दोन, दोन्ही पवार आहेत.
अच्छा पवार काकी आहेत. <laughs> त्या बघा कसे रानात फिरतायत. मग अशा लोकांना आम्ही विचारून विचारून मग खातो कुठची पण गोष्ट, असं डायरेक्ट खात नाही.
हो हो. करतायत.
आणि त्याने हे घातले, गम बुट घातलेत.
हो.
काय हो,
अळंबी अंगणी वाटते ती.
काय हो, हे काय
हा तुमची व्हिडिओ करणारच आता.
व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय.
काय आणलं शोधून?
काय आम्ही एकाच खाली आली.
होय काय,
काय शोधलंच काय?
अगदी गम बुट वगैरे घालून है ना?
ते पण नाही, रोवणं नाही काय
हा?
काय नाही.
नाही कुठं काय आहेच एवढं.
काय शोधून शोधून पायाला मोडत
हा?
होय ना, कधीपासून फिरताय मग?
खाली आलेली.
झाला तरी 1-1.5 तास झाला, 1-1.5 तास झाला असेल.
काय बोलताय, सकाळी आलेली
तुम्ही येणार होती?
ना? आम्ही काय असं नाही, आता आम्ही खाली गेलेलो ना बाजारपेठेत, जरा काम होतं ते इलेक्शनचं ऑनलाईन भरायचं होतं. म्हटलं मग आता काय करूया, जाऊन येऊया जरा. <laughs>
तुम्ही ते तुमचं वय किती आहे?
ते 65 वर्षाचा फॉर्म भरतायत ना,
मग ते फॉर्म भरतायत,
आता नाही कोणा 65 चालू आहे ना.
मागे पण
चालू आहे. मग बघायचं विचारून, विचारून बघ.
हा, कोणाला विचारायचं?
खाली ती आता चालू,
65 काय रनिंग आहे ना, होऊ शकते एखाद्या वेळेस. विचारून बघायला काय झालं तर झालं, नाही तर नाही.
खाली फॉर्म भरतायत त्या ह्याच्यामध्ये.
गेले होते विचारा तुम्ही.
काय पंचायतीत
नाही ते
आम्ही आता जाऊन आलेलो तर काय विचारलं नाही मी पटकन ना, ते फोन करून विचारायला लागेल मग, बघूया.
होती आता काय कसे पाहिजे.
हा हे बघा पवार काकींना रोवणं मिळालेत. चुडिया पण बोलतो ना आपण ह्याला. हा
हा नाही, चुड्या दुसरे असतात.
रोवणं ही रोवणं
ही रोवणं आहेत का?
ही रोवणं
रोवणी म्हणजे अशी हेच असते ती
हा मग ते आपल्याला भेटली ती वाटतं.
लांबचे लांब,
हा.
हा हे बघा, हे असं
एकावर
ती सुटी नसतात, अशीच पिलेली असतात.
नाही ना. हा
हम्म, हम्म.
असे असे असतात.
हे सर्व त्यांना मिळाले.
भरपूर भेटले.
1-1.5 वाजल्यापासून त्या
हो पाहिजे का?
हा.
दोघी पण जावा जावा आहेत <laughs> फिरतायत.
काय?
बारंगी वगैरे आणले सगळी.
काय
आता पावसात आपण रानभाज्याच खातो ना
हा
हो रान
दुकानातल्या खाण्यापेक्षा. तुम्हाला काय मिळालं तेच?
तेच तेच आम्ही दोघी तेच. हे बघा ते मातीनी झाले आता सगळं कसे झाले काय
हा तेच आहे बघा, ते मातीमुळे झालंय सगळं.
पण चांगल्या लागतात ह्या खायला ना.
हा, त्यांचा फोटो काढ लांबून.
चांगल्या लागतात. मस्त होतं. कालवण चांगलं.
आम्ही निघालोय पुढे आणि त्या गेल्यात आता घरी. रोवणं वगैरे शोधली, भारंगीची पानं शोधली. ऍक्च्युली त्या पण इथे माळरानावर राहतात ना, तर त्यांना कसं सगळ्याच गोष्टी माहिती पडत नाही, म्हणून जे काय आम्हाला माहित असतं ते आम्ही त्यांना सांगतो. म्हणजे आता काय ते 65 वर्षाच्या पुढे जी माणसं असतात त्यांचा काहीतरी फॉर्म भरतायत ना, तर त्यांना ते पैसे मिळणार, तर मिळतील तेव्हा मिळतील. पण अजून माझी बहीण लाडकीच्या काय पैसे चालू नाही झाले, तर ते पण काय बघू, मिळतील तेव्हा मिळतील. पण आम्ही आपलं त्यांना सांगायचं काम केलं जेणेकरून ते भरतील फॉर्म वगैरे. तर चला मग जाऊया ना.
हो चल.
मागे पवार काकी बसले तर दमले वाटतं, कारण
हा, म्हणजे शोधायला भरपूर वेळ लागतो.
भरपूर वेळ गेले, भरपूर वेळ झाला त्यांना. त्या इथे रानामध्ये सर्व शोधतायत, तर पाय बी दुखले असतील त्यांचे. आणि इथे अशी ही पायवाट आहे, तर पायवाटेने आपण जाऊया अळू आणायला. हे असे ना गावच्या ठिकाणी काय म्हणतात, आवाज देतात असे ऊ करून. <laughs> मला आधी स्टार्टिंगला हसायला यायचं, पण आता काय ती सवय झाली.
आणि इकडे फणसाचं झाड आहे बघा, आपण जे फणस इकडे काढतो ते इकडचं आहे. आणि अळू या बाजूला इकडे भरपूर जण इकडून घेऊन जातात अळू, त्यामुळे आता जरा कमी झालंय. पण आपल्याला छोटं छोटं चांगलं असं कोवळं शोधून शोधून काढायचं आहे.
हे बघा इथे सगळं अळूच आहे, पण छोटी छोटी पानं आहेत. तर आता आपण पुढे जाऊन बघूया की कोणतं चांगलं भेटतंय ते घ्यायचं.
ये पाठवू.
कोवळे आहेत का? कोवळे एकदम, पण कोवळे गरगट होतं पूर्ण. इथे वडीची पानं नसतात
कुठं आहे?
ना, विचारते मी असतात की नसतात असं. जास्त पुढे नका जाऊ. आता मन्या भाऊ देतात आम्हाला अळू काढून, पण ते बोलतात व्हिडिओमध्ये घेऊ नको, पण मी आपला हळू आवाज करून त्यांना घेतोय.
अळू तर घेऊन झालं आपलं. आणि ना हे बघा, ही दोन रोवणं मिळाली आपल्याला. आम्हाला म्हणजे मन्या भाऊंना भेटली तर त्यांनी ही दोन दिली. आणि मगाशी पवार काकी देत होते मला थोडी, पण मी म्हटलं नको खा तुम्ही करून, कारण की आम्ही खाल्लेली आहेत. पण आता आम्ही पर्यातनं न जाताना फिरून जातोय, म्हणजे पवार काकींच्या इथून जातो. तर तिकडे पण तुम्हाला थोडंसं शूट करून दाखवते. आणि त्यांच्याकडून ना अजून दोन घेते, म्हणजे ह्याच्यात भर पडेल का हो. तर हे बोलले चल मग, तसं जमतं त्यांच्याबरोबर माझं चांगलं म्हणून आहे, तर असं मी कोणाकडे काय मागायला वगैरे जात नाही. आणि ते मगाशी बोलले की घे म्हणून जाते मी, नाही तर असं गेली नसती. कारण आता ह्या दोघांचं कितीसं होणार ना, तोंडाला लागणार पण नाही दाताला. म्हटलं घेऊया थोडंसं, तर जमतं म्हणून ना, नाहीतर परत तुमच्यापैकी म्हणतील की काय यावरी सारखी गेली तिकडे मागायला. यांच्या बाजूलाच आहे पर्या, होते भेटले. आणि इथे सुयोग चार कापायला येतात गायींसाठी ह्या समोरच्या बंगल्यामध्ये. म्हणजे इथून आपलं घर एकदम जवळच आहे, फक्त ते झाडी वगैरे सगळी वाढलेली असतात त्यामुळे ते लांब वाटतं, दिसत नाही. आणि इथे आपल्याकडे जसे पडवळ लागले तसे इथे काकींकडे पण लागलेत. पवार काकींकडे आम्ही रोवणं मागायला आलो.
होय.
<laughs> दोनच होती म्हटलं त्याच्यात भरीच भर असावी म्हणून मागायला आले मुद्दाम इकडे.
पाऊस येतोय.
होय पाऊस येतोय.
आणखी हे पडवळ
हा होय दाखवले पडवळ
पाहिजे, पडवळ थोडं हे तुम्ही
काय. हो छान आहे.
पाहिजे
नको झाली भाजी करून, लागलेत पडवळ आपल्याकडे पण.
याच्यामध्ये
करून पण टाका.
कालचा व्लॉग मी आज कंटिन्यू करते. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलातच की आम्ही अळूची पानं आणायला रानात गेलो होतो. पवार काकी भेटल्या तिकडे आणि त्यांनी रोवणं भरपूर गोळा करून आणली. त्यातली मी दोन भरीसभर पाहिजे म्हणून त्यांच्याकडे गेली सुद्धा होती घेऊन यायला. तर हे तर तुम्ही बघितलातच, पण अळूची पानं आणलेली त्याची भाजी काय करताना बघितलात नाही, तर म्हटलं व्हिडिओ आपण कंटिन्यू दुसऱ्या दिवशीपर्यंत चालू ठेवूया.
कारण त्याच दिवशी जेव्हा अळूची पानं आणली ना त्या दिवशी नाही केलं, कारण की जेवण माझं ऑलरेडी झालं होतं. त्यानंतर आम्ही रानात गेलो होतो पानं आणण्यासाठी. तर रोवणं पण मिळाली, त्यातल्या त्यात भरीसभर पवार काकींकडून थोडीशी जी आणली होती तर संध्याकाळसाठी मी तीच बनवली. अळूची पानं राहिली तर म्हटलं दुसऱ्या दिवशी करूया. आणि व्लॉग मी कालच एंड नाही केला, म्हटलं थोडीशी रेसिपी शेअर करूया आणि व्लॉग आपला एंड करूया. तर किचनमध्ये सगळी जेवणाची गडबड चालू आहे. एक साईडला पीठ मळून ठेवलंय, तांदूळ ठेवलेत कुकरला लावायचे आणि अळू आहे ना मी साफ वगैरे करून उकडून पण घेतलंय कुकरला. तर या छोट्या कुकरमध्ये फक्त आता फोडणी द्यायची बाकी आहे. पाडी ओरडते, सुयोग गेलेत शेळ्यांना घेऊन रानामध्ये चरवायला. तर चला मग आपण सुरुवात करूया अळूला फोडणी द्यायला. कांदा, मिरची, लसूण मी एवढ्यामध्येच बनवते. काय काय जण त्यामध्ये वाटण सुद्धा टाकतात, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. तर माझी अशी आहे सिंपल. आणि आज ना सकाळपासून पाऊस पण आहे, काळोख करतोय अगदी. एक दोन नाही जास्तच दिवस झाले पाऊस जरा कमी आहे, म्हणजे आपली एखादी दुसरी सर आली तर आली, नाहीतर ऊन पडत होतं. पण आज सकाळपासून पावसाने जरा जोर पकडलाय. सुयोग नाहीत त्यामुळे ना <clears throat> proper अशी रेसिपी दाखवता येत नाही आणि कारण रेसिपी करता करताना व्हिडिओ पण वेळ पण खूप जातो, कारण की शूट करायला प्रॉपर अँगल घ्यायला ना एक कोणतरी असं कॅमेरा पकडावा लागतो. पण सुयोग ना त्यांची त्यांची कामं आहेत, त्यामुळे मी ट्रायपॉडलाच लावते. आणि ट्रायपॉडमधून ना जरा मला अँगल घेताना प्रॉपर जमत नाही. एकतर आपला ओटा पण छोटा आहे आणि त्यामध्ये मी ट्रायपॉड कुठे लावू हा प्रश्न पडतो. तर एखाद्या वेळेस अँगल चुकीचा येऊ शकतो, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. अळू उकडवताना ना त्यामध्ये शेंगदाणे टाकलेत, कारण की मार्केटमध्ये मला मका काही मिळाला नाही. ॲक्च्युली आम्हाला बाहेर एक दोन कामं होती एक्स्ट्राची, तर आम्ही जाईपर्यंत मार्केट उठलं होतं. आणि आता पावसामध्ये काय होतंय ना, मार्केट जास्त भरत पण नाही आणि लवकर पण ते लोक निघून जातात. तर अळू काय आम्हाला मिळालंच नाही, सॉरी मका काय मिळालाच नाही. अळू काय आपल्या रानामध्ये भरपूर असतात. तर म्हटलं ठीक आहे आता जाऊ दे, नाही मिळालं तर नाही मिळाला, नंतर बघू. तसं तर मका घालून अळू मी बनवलेला ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहेच, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. परत आपण ऋषीला जी भाजी बनवतो तो सुद्धा व्हिडिओ आहे, तर त्याची सुद्धा मी लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. कोणी बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. फणसाच्या बिया पण आहेत माझ्याकडे, त्या पण मला टाकायच्या होत्या, पण म्हटलं मिक्स नको, कारण शेंगदाणे भिजत घातलेच होते ना. नेक्स्ट टाइम बघू, फणसाच्या बिया पण टाकीन, ते पण छान लागतात असं ऐकलंय मी, कधी टाकले नाही आहेत पण बघूया, करेन ट्राय, एक एक नवीन नवीन ट्राय करू आपण.
पण मका घालून मला भरपूर आवडतो, पण नाही मिळाला. 3 शिट्या दिलेत अळूला, शिजलाय व्यवस्थित. शेंगदाणे तर भिजत घातले होते, त्यामुळे शेंगदाणे काय पटकन शिजतीलच. तर हे बघा, काय काय जण ना मिक्सरला सुद्धा लावतात, म्हणजे एकदम बारीक होण्यासाठी, पण मी नाही मिक्सरला लावत, कारण की अळूची पानं पण ना कोवळी होती, त्यामुळे मिक्सरला लावण्याची काही गरज नाही. आणि शेंगदाणा पण चांगला शिजलाय. तर इकडे तेल पण तापलंय आणि त्यामध्ये मी हा ठेचलेला लसूण टाकून घेते. त्यानंतर हिंग, मिरची, कांदा टाकून घेतला. इथे हे चिंचेचं पाणी केलं तर ते पण मी टाकून घेते, चिंच सकटच. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकते. मीठ मी थोडंसं ना अळू शिजवताना पण टाकलं होतं, तर आता आपण बेतानेच टाकूया. छान अशी उकळी येऊ दे, मग आपलं अळू रेडी. अळूमध्ये ना ओलं खोबरं पण वरून टाकतात, पण मला आणि ह्यांना वरून ओलं खोबरं वगैरे टाकलेलं कशामध्ये नाही आवडत, म्हणून शक्यतो माझ्या ज्या रेसिपी असतात ना पालेभाजीच्या वगैरे, तर त्यामध्ये मी नाही टाकत, कारण की व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी जर टाकलं तर मग नंतर परत ती भाजी खाताना कटकट करत बसणार, हे पण किंवा मी पण, म्हणजे आम्हाला ते नाहीच आवडत, म्हणून फ्रँकली सांगायला काही हरकत नाहीये. त्यामुळे मी असं वरून खोबरं वगैरे घातलेल्या पालेभाज्या वगैरे असं काही दाखवत नाही. सिंपल जसं आम्ही खातो तसं मी दाखवते. आता ह्यामध्ये पण मी खोबरं वगैरे नाही टाकणार आहे वरून, आणि वाटण पण नाही टाकणार आहे, कारण वाटणाचं पण जास्त एवढं आम्हाला नाही आवडत काय. नॉनव्हेजचं असेल तरच वाटण, नाहीतर आपलं कडधान्य वगैरे असेल तरच. कधी कधी कांदा टोमॅटोमध्ये पण मी शिजवते, जास्त वाटणाचा यूज नाही करत जेवणामध्ये. तर आता आपला अळू शिजू दे आणि अळू शिजल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. झाला इथे अळू बनवून भाताबरोबर आणि चपातीबरोबर खायला, जास्त पण आटू नाही दिले, हे बघा एवढं असं ठेवलंय. तर चला मग व्हिडिओ मी आता इथेच एंड करते, कारण कालपासूनचा आपला व्हिडिओ चालू आहे. रेसिपी मला दाखवायची होती, थोडीफार शेअर करायची होती, म्हणून मी ब्लॉग कंटिन्यू केला, नाही तर कालच एंड केला असता. तर चला मग भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने बाजूचा बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.